मार खाल्ला. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये परतच आले नाहीत, ज्यांनी तिकडे कारसेवेला गेले होते, अभिमानानं विटा आणल्या, अशा लोकांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा खूप दिवस लागला होता. जे आंदोलन म्हणजे मला तर संजय राऊतांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कुठं होतात त्या, तुम्ही कुठं होतात त्या, तुम्ही कुठं होतात त्या?
sanjay raut तुम्ही कुठे होतात? चांगला प्रश्न आहे. भाजपाचे सहमुख्य प्रवक्ते पत्रकार अजित चव्हाणांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे तो रास्त आहे. खरं तर हाच प्रश्न यापुढे सातत्याने विचारला गेला पाहिजे. काय होतं, लोक प्रश्न विचारतात पण ते प्रश्न असतात उद्धवजींना. बाबरी पडली तेव्हा तुम्ही कुठे होतात, 92ला दंगल झाली, सगळे लोक रस्त्यावर उतरले होते तेव्हा तुम्ही कुठे होतात. इथे थोडी गफलत होते. उद्धवजी दिसलेच नाहीत कारण त्यावेळेस उद्धवजी हे सक्रिय राजकारणात नव्हतेच मुळे. इव्हन संघटनेच्याही कुठल्याच जबाबदारीत ते नव्हते, कुठली जबाबदारी त्यांच्यावर नव्हती. निवडणुकांच्या कॅम्पेनिंगसाठी डिझाईन्स बनवणं किंवा बाळासाहेबांचे फोटो काढून देणं एवढंच त्यांचं काम होतं, तेही त्यांना फुरसत असेल तर. त्यांच्या जवळचे काही लोक सांगतात ते त्यांच्या त्या चौरंग नावाच्या जाहिरात कंपनीतही फार कमी वेळ बसायचे. त्यांना वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची भलतीच आवड होती आणि ती त्या आवडीमुळे ते नेहमीच देशात किंवा विदेशात जंगल सफारीवर असायचे. आता त्यांचा पिंडच नव्हता राजकारणाचा, तेव्हा त्यांना कोण दोष देणार? यापूर्वी अनेकदा बोललो की माननीय बाळासाहेबांनंतर राज ठाकरे हेच त्यांचे राजकीय वारसदार ही वस्तुस्थिती मराठी माणसांना मान्य केली होती. मनोमन अगदी ठरवून टाकलं होतं की बाळासाहेबांच्या नंतर जर कोणी शिवसेनेचा उत्तराधिकारी असेल तर ते राज ठाकरे होते. मग राजकारण हे राज ठाकरेंनीच करायचं आणि उद्धवजींनी जंगलात जाऊन सेनेच्या वाघाच्या वेगवेगळ्या भावमुद्रा टिपायच्या असं ठरलेलंच होतं. त्यामुळं खरं तर उद्धवजींना हा प्रश्न विचारणं साफ चूक आहे की 92ला बाबरी पडली, मुंबईत दंगली झाल्या किंवा 93ला बॉम्बस्फोट झाले तेव्हा तुम्ही कुठे होतात? प्रश्न विचारायला हवा तो सामनाचे संपादक श्रीमान sanjay raut यांना. राऊत साहेब तुम्ही कुठे होतात? आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. नमस्कार मित्र, जर का तुमचा गोंधळ उडालेला असेल तर आज मी तुम्हाला सांगतो, sanjay raut त्या कालखंडात किंबहुना त्या आधीच्या कालखंडात 90, 91, 92 कुठे होते? साप्ताहिक लोकप्रभा ते सामना हा प्रवास अद्याप सुरू व्हायचा होता राऊतांचा, तेव्हाची ही गोष्ट आहे. sanjay raut 89, 90, 91, 92च्या दरम्यान अनेकदा बिहार, UP, Ayodhya, Faizabad असा प्रवास करून आलेले. त्यामागे त्यांचं हिंदुत्व किंवा रामभक्ती वगैरे काही नव्हतं, तर ते प्युअरली राजकीय पत्रकारिता करायला तिकडे गेले होते. माझ्याकडे संजय राऊतांचं एक पुस्तक आहे जे मी 2012 साली नाशिकच्या ज्योती स्टोअरच्या ग्रंथ दालनातून घेतलेलं, त्याची पावती माझ्याकडे आहे. बघा, हे पुस्तक मी जपून ठेवलं आहे.
मागच्या काही महिन्यांपासून तर ते इथंच या टेबलवर दिसत असेल तुम्हाला. sanjay raut हे चतुरस्र पत्रकार होते किंवा त्यांचा आवाका किती मोठा होता यावर बोलण्यापेक्षा त्यांनी एका पूर्वग्रह दूषित भावनेनं अयोध्येतल्या राम मंदिर आंदोलनाला पाहिलं आणि विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दलाच्या लोकांबद्दल आकसानं लिहिलं, विशेषतः विनय कटियार. अयोध्येत या माणसानं राम जन्मभूमी आंदोलनात पुढाकार घेत प्रसंगी दादागिरी करत बाहुबलाचा वापर करत जे काही केलं त्याचा परिपाक म्हणजे आज तिथं भव्य असं राम मंदिर उभं राहते. या राम मंदिराच्या उभारणीत अनेक अनाम लोकांच्या सहभागाचा एक दरवळ जो आहे ना तो असा गंधित झालेला आहे. त्यांची नावं कुणाला माहीत नाहीत, त्यांच्या ओळखी पुसल्या गेलेल्या आहेत. आज नको त्यांच्या म्हणजे जे त्यावेळेला नव्हते तेही पुढे पुढे सरसावलेले आहेत, हे आपण मान्य करून चालू. पण जे खरे शिल्पकार आहेत या सगळ्या आंदोलनातले ते कुठेतरी काळाच्या ओघात गडप झाले असेल, बराच कालावधी लोटलेला आहे दरम्यान. पण कसं असतं, आपण या सगळ्या आंदोलनाकडे किंवा या परिपूर्तीकडे आता जे काही होतंय 22 तारखेला त्याकडे बघताना एक असा दृष्टिकोन ठेवला पाहिजे की हे जे काही घडतंय त्याला आपण एका रिलेची, म्हणजे रिलेची शर्यत असते 400 मीटर रिले, त्यात एक बॅटन असतो तो धावकाच्या हातामध्ये. पहिला धावक धावत सुटतो, काही कालांतरानंतर म्हणजे एका ठराविक अंतरावर एक दुसरा स्पर्धक असतो त्याच्या टीममधला, मग ते बॅटन त्याला हँडओव्हर केलं जातं, मग तोच पुढचा जो आहे धावक तो ते घेऊन धावतो. असे 3 किंवा 4 जे धावणारे असतात स्पर्धक, ते धावत धावत हे सांघिक कार्य पूर्ण करतात आणि शेवटची जी काही रेषा असते त्याला जी रिबीन बांधलेली असते त्या रिबिनीवर झोकून देतात आणि प्रथम आले किंवा सुवर्णपदक पटकावलं हे आपण पाहतो. राम मंदिर आंदोलन हे त्याच पद्धतीने आपण पाहिलं पाहिजे. 90च्या दशकात, त्याच्या आधीच्या काळात म्हणजे 80च्या उत्तरार्धात ज्या पद्धतीनं हे आंदोलन चेतवलं गेलं, पेटवलं गेलं, त्यासाठी कित्येक लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते लालकृष्ण अडवाणी ज्या पद्धतीनं रामरथ यात्रेच्या त्या सगळ्या ज्वारावर स्वार होऊन त्यांनी ज्या पद्धतीनं हिंदू जनमन चेतवलं, हे सगळं जेव्हा आपण बघत असतो आणि त्याचा आता आपण त्याची उजळणी करतो तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की साध्वी ऋतंभरा असोत, विनय कटियार असोत, अशोकजी सिंघल असोत, लालकृष्ण अडवाणी असोत, मुरली मनोहर जोशी असोत, आपल्या उमा भारती असोत, या सगळ्या मंडळींनी जे काही त्यावेळेला केलं आहे ज्या पद्धतीनं त्यांनी झोकून देऊन रामलल्लाच्या पुनर्स्थापनेसाठी आपलं आयुष्य पणाला लावलं होतं, असंख्य अनाम कारसेवक त्या शरयूत वाहून गेलेत, त्यांनी त्या मुल्लायमाच्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्यात, या सगळ्यांचा उल्लेख जरी आज होत नसला तरी ही बॅटन शेवटच्या लॅपमध्ये जेव्हा मोदी आणि शहांकडे आली आणि त्यांनी ज्या जोशानं हा शेवटचा जो टप्पा होता मागच्या 9 वर्षाचा तो धावून काढला आणि सरते शेवटी हे सुवर्णपदक जिंकलं. आज विजयी होताना किंवा त्या रिबिनीला छाती टेकवणारा जो कोणी स्पर्धक धावक जो दिसतोय तो आपल्याला मोदी किंवा शहा दिसत असले तरी त्यांच्या मागचे शर्यत सुरू झाल्यापासून मधल्या टप्प्यातले सगळे धावक हे तितकेच तितकेच जबाबदार आहेत आणि तितकेच मानकरी आहेत. या सगळ्यांचं स्मरण करणं, या सगळ्यांना तितकंच श्रेय देणं हे गरजेचं आहे. फक्त या शर्यतीत आज आपल्याला मोदी, शहा आणि भारतीय जनता पक्षाचे काही नेते दिसत आहेत, त्यामुळे भाजपाने हायजॅक केला, भाजपाने हायजॅक केला हे म्हणणं हा कद्रूपणा आहे. या सगळ्याकडे मी यापुढेही मी काही हे विषय मांडणार आहे, काही सविस्तर बोलणार आहे, काही घटना माझ्या आयुष्यात घडून गेल्या त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी उलगडत जातीलच. पण आज मी जेव्हा संजय राऊतांबद्दल बोलतोय तेव्हा मी ह्या पुस्तकाचा उल्लेख केला. ते पुस्तकात जे मांडलंय ना, मी असं म्हणालो होतो की विनय कटियार यांच्याबद्दल त्यांनी लिहिलं, कारण मी मुद्दाम उल्लेख केला कारण यात एक प्रकरण आहे ज्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे विनय कटियार यांचा. आणि विनय कटियार हा कसा गुंड होता किंवा विनय कटियार कसा बाहुबल वापरून तिथे सगळं ते आंदोलन जे होतं ते आपल्या बाजूने वळवायचा प्रयत्न करत होता किंवा श्रेयवादाचा जो विषय आहे तो सगळं त्यांनी मांडलेला आहे. हे मांडत असताना त्या मागची जी छुपा अजेंडा होता ना, छुपी अजेंडावाली पत्रकारिता जी होती, जशी आज आपण रवीश कुमार आणि सगळी गँग आहे, लिब्रांडू गँग, ती करते, त्या सगळ्यांचा बाप जर कोण असेल तर या पुस्तकाचा लेखक sanjay raut. अयोध्येतही हिंदू संघटनांमध्ये राम जन्मभूमी आंदोलन जे होतं त्यावरून आपसात प्रचंड वाद होते, हेवेदावे होते. अनेक आखाडे तिथले आहेत ते आपापल्या वेगवेगळ्या चुली मांडून तेव्हाही बसले होते आणि आजही त्यांची तोंडं वाकडीच आहेत, वेगवेगळी आहेत. संजय राऊतांनी एक सामान्य पत्रकार म्हणून उत्तरेत फिरत असताना हे सगळं टिपलं आणि त्याला आपल्या विखारी विचारांची जोड देऊन ते या पुस्तकात मांडलं. खरं तर हे सगळे छोटे छोटे लेख आहेत जे तेव्हा लोकप्रभेत छापून आलेले होते, ते या पुस्तकात त्यांचं कंपायलेशन म्हणतात ना आपण, त्या पूर्वप्रकाशित लेखांचा संग्रह आहे हा पुस्तक. म्हणजे आजही राम मंदिरात होणाऱ्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला कोणी शहाणा जीर्णोद्धार म्हणा असं सांगतोय, तर अनेक जण हा सोहळा भाजपनं हायजॅक केलाय असं म्हणतोय. पण 90च्या दशकातली उत्तरेतल्या सशक्त हिंदू संघटनांची स्थिती, मग त्यात हे सगळे आखाडे आले, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू वाहिनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्रसेविका समिती आणि सरतेशेवटी राजकीय संघटना भारतीय जनता पक्ष.
यांच्यात कुठेतरी आतल्यात अनबन होती हे कोणी नाकारणार नाही, पण ती होती नेतृत्वाच्या पातळीवर. प्रत्येकाला रामनामाच्या लाटेवर आरूढ होत आपलं महिमामंडन करून घ्यायचं होतं, असे बरेच नेते होते. त्यातूनच विनय कटियार यांच्याबद्दल अयोध्येत एक मतप्रवाह वाहत होता, ज्याला खतपाणी घालणारं लिखाण राऊतसाहेबांनी केले. अर्थात त्यांच्या लोकप्रभेतल्या लेखांचं वाचन हे काही अयोध्येत होणार नव्हतं, पण राऊतांच्या मनात राम जन्मभूमी आंदोलनाप्रती असलेली चीड किंवा तिटकारा, तो राम हनुमानाला आडवा पाडला वगैरे त्यांची ही भाषा, ज्यात हिंदूंच्या या मानबिंदूंबद्दल त्यांना अजिबातच सोयरसुतक नाही आहे दाखवणारा उर्मट भाव त्यांच्या लिखाणातून सतत डोकावत होता. अचानक त्यांना लोकप्रभा ते सामना असा टोकाचा प्रवास करावा लागला आणि हा नास्तिक वाटणारा हिंदू विरोधी पत्रकार रातोरात कट्टर हिंदू बनला. कसा बनला, कोणी बनवला माहीत नाही मला. sanjay raut हा माणूस वेडा झालाय किंवा त्या माणसाच्या मेंदूवर परिणाम झालाय असं म्हणून तो सतत काहीतरी अनापशनाप बरळत असतो हे एवढंच आपल्याला दिसतं. पण मित्र हो, sanjay raut हा माणूस अतिशय हुशार आणि धूर्त पत्रकार आहे, लेखक आहे. अर्थात विचार घाणेरडे असले तरी त्या घाणेरड्या विचारांसह तो विचारवंत आहे हे विसरू नका. जमल्यास हे पुस्तक sunna karanare divas ॲमेझॉनवरून किंवा कुठल्याही बुक स्टॉलवरून मागवा आणि वाचा, तुमच्या लक्षात येईल. साहेबांबद्दल बोलताना बाळासाहेब ठाकरेंना असं कधीही म्हणत नाही हा माणूस. ठाकरेंना ठाकऱ्यांची असा एक उद्दामपणाचा भाव असतो त्यांच्या भाषेमध्ये. त्यामुळे sanjay raut म्हणजे शिवसेना नेता नाही तर शिवसेना संपवण्याच्या एकमेव उद्देशानं जो सेनेच्या वर्तुळात आलेला आहे आणि आपलं शातीर दिमाग वापरून जवळपास सेना संपवत आणली असा गुप्तहेर जास्त वाटत आला मला. शिवसेनेशी ठाकरे या नावाचं जे बॉन्डिंग आहे ना ते तोडण्यात हा इसम यशस्वी ठरला आहे. वादग्रस्त वाटेल तुम्हाला हे माझं विधान, पण हे खरं आहे. त्यांच्यात तोंडून येणारा चुतिया, येडझवा वगैरे शिव्या हे सगळं डिस्गाईज आहे, कॅमोफ्लाज आहे. हा वेडेपणा वरवरचा आहे. हा माणूस प्रचंड हुशार आहे. नीट बघा, याच्या मनात खदखदणारा हिंदू द्वेष अधूनमधून डोकावत असतो, पण त्याला आता नवहिंदुत्वाचा शेंडी जानवविरहित गोमूत्राचा वास नसलेल्या हिंदुत्वाचा मुलामा दिलेला आहे. जोवर माननीय बाळासाहेब हयात होते त्यांच्या सूचनेनुसार हा माणूस अग्रलेख लिहायचा, ज्यात अपरिहार्यतेने बाळासाहेबांचं जहाल हिंदुत्व झळकायचं, डोकवायचं. पण आता तर रान मोकळं आहे. बारक्या आणि बारक्याचे पप्पा यांचं हिंदुत्व तुम्हाला तर माहीतच आहे. घंटा बडवणारं हिंदुत्व नाही आहे म्हणतात, तर घंटा बडवायला मनगटात ताकद लागते, पडवळ दंड ताकद लागते राव. हनुमान चालिसा पठणाला यांचा विरोध, मग हे कसले राम भक्त? आणि यांना म्हणे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण हवंय, तेही VVIP. असो, राम मंदिराच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाला बोल लावणाऱ्या sanjay raut आणि त्यांच्या प्रवक्ता पिलावळीच्या तोंडावर हे पुस्तक मारा. दुर्दैवाने होत नाहीये, कारण सकाळच्या भोंग्याला समोर जे हजर असतात ना ते बुमदारी हे बहुधा 1990 नंतर जन्मलेले जास्त आहे. त्यांना 90च्या दशकाची सुरुवात कशी झाली होती हे माहीतच नाही आहे, त्यांनी अनुभवलेलं नाही आहे. चला, अनुभव नाही आहे तर ठीक आहे, किमान वाचन तरी करावं. खरा sanjay raut एक लिब्रांडू पत्रकार, उजव्या विचारधारेला पाण्यात पाहणारा आणि विशेष म्हणजे अयोध्येतलं 90च्या दशकातलं स्थानिक वर्चस्वाचं राजकारण राम मंदिर चळवळीला जोडणारं लिखाण करू.
या चळवळीला बदनाम करू पाहणारा लेखक पत्रकार तुम्हाला गवसेल या पुस्तकातून. त्यानंतर तरी एरवी बुबुळं गरगरा फिरवत हातवारे करत तोंडानं चार शिव्या देणाऱ्या संजय राऊतांना कुणी हलक्यात घेणार नाही माझी खात्री आहे. तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.